संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याची जय्यत तयारी आळंदी नगरीत सुरू आहे. या वैभवशाली पालखी सोहळ्यासाठी यंदा माऊलींचा चांदीचा पालखी रथ ओढण्याचा मान आळंदीच्या कुऱ्हाडे परिवाराच्या हौशा आणि बाजी या बैलजोडीला मिळाला आहे. यंदा बैलजोडीच्या मानासाठी आळंदी गावातील कुऱ्हाडे परिवाराकडून 7 अर्ज आले. त्यापैकी कुऱ्हाडे घराण्याच्या सहादू बाबुराव कुऱ्हाडे यांच्या बाजी आणि हौशा या बैलजोडीला मानाचा पालखी रथ ओढण्याचा बहुमान मिळाल्याने कुऱ्हाडे परिवारात आनंदाचे वातावरण आहे. दरम्यान ही बैलजोडी माऊलींच्या पालखी रथासोबत आळंदी ते पंढरपूर आणि पंढरपूर ते आळंदी असा प्रवास करणार असून त्यासाठी नियमित बैलजोडीचा सराव सुरू आहे.
कालच मी सोशल मीडियाला याचा हाफ फोटो बघितला.
हा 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 हा
हा, डोक्यात आली कल्पना, म्हणलं चला. त्यावेळेस तुमचा नंबर सचिन कुराडेकडनं गेला.
हा, मग सचिनचा मला फोन आला, म्हणले विठ्ठल, म्हणले हा आलता फोन म्हणलं.
हा हा,
हा, काय केलं? केलं ना बंद.
बंद केलंय.
हा
आहे, आम्ही पण आहे सोबत.
हा हा हा, बरोबर
कुठपर्यंत आहे ते नाही सांगितलं. सगळं मॅनेजमेंट बघू. नाही, हा फक्त पंढरपूर ते घुमान जेव्हा गेलतो ना एक महिना सायकलने, नामदेव महाराज पालखी रथयात्रा घेऊन गेलो, विलास काटेंनीच होत
बरोबर आहे, बरोबर. हा हा हा, बरोबर बरोबर. हो हा, बरोबर बरोबर.
तेव्हा गेलो.
अरे विलास लय दिवस झाले भेटत नाही.
नाही नाही, येईल येईल.
येतील.
मला सांगितलंय फोटो चांगला काढाय,
हा हा
ते एकदा सजवल्यावर व्यवस्थित.
हा, करू ना करू ना.
हा.
घे ती शेंडी.
ते बाय.
ती काढून ठेवतो का?
हे बोलायचा का?
हा.
हा, MS वाला नाही, ते आपलं सोनवण्याचं ते जंगलाचं शूटर, बारक टेलरचं पोरग, टेलर टेलर.
ते फोटो काढतोय का?
हा.
हा, बातमी आज रात्रीच टाकायची, उद्या कालची बातमी.
गायकवाड.
तो मोबाईल घ्या बघ. कोणाचा आला? मराठा महासंघ संभाजी राजे.
हॅलो, अरे त्याचा नाही, तुझ्या भावाचा आहे.
हा.
हा.
हौशाकडे. हौशा खूप सुंदर आहे बर का. तो माऊलींना भेटणार आहे, माऊलींचा रथ वळणार आहे. चला तर आपण बाजीला पण भेटूयात. बाजी खूप छान आहे, असंच प्रेम राहू सदैव, तुझं आमच्यावर प्रेम आहे म्हणून शेतकरी राजा खुशी आहे.